नमस्कार. आजच्या रेसिपी रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खुसखुशीत खमंग थालीपीठ कर करणार आहोत. त्यासाठी इथं मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेत. हे छान बारीक असे कट करून घेऊयात या पद्धतीने. ही रेसिपी फार फटाफट तयार होते. घाई गडबडीच्या वेळेस करायला सोपी आणि एकदम खमंग. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता. या पद्धतीने हे कांदे कट करून घ्यायचे चारी पण. इथं जे प्रमाण सांगितलं हे चार व्यक्तींसाठी आहे. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. असे कट करायचे. मी आता इथे सगळे कांदे कट करून घेते. इथं कट करून झालेत आपले कांदे. आता हे एका प्लेटमध्ये घेऊयात. म्हणजे प्लेटमध्ये घेतल्यामुळे गोळा करायला सोपे जाते. आता इथं मसाले घेऊयात. इथं तीन चमचे तिखट घेते मी. चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, एक चमचा धणेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा तेल.
आला समजा कोणाचा आपण.
आता इथं दोन चमचे कणिक घेतली आहे. तुम्ही हे प्रमाण वाटीने सुद्धा घेऊ शकता. एक चमचा ज्वारीचं पीठ किंवा मेजरिंग कपाने तुम्ही मोजून घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घेऊयात मस्त. आधी सगळीकडून आपले मसाले लागले पाहिजे पिठाला आणि कांद्याला. कांद्याला थोडं पाणी सुटतं, त्याच्यामुळे पण ते असं मिक्स करून घेतलं की पाणी आपल्याला कणिक तिंबायला कमी लागतंय. साधारण एक वाटी पाणी मी इथं घेते. हा घट्टसर गोळा करायचा. इथं गोळा तयार करून झालाय. आता वरून तेल लावून घेऊयात, म्हणजे आपला गोळा खूप छान तयार होतो. या पद्धतीने मस्त.
कांद्याला थोडं पाणी सुट सुटत असते, त्याच्यामुळे उंडा थोडासा पातळही होतो लगेच दहा ते पंधरा मिनटामध्ये, तर लगेच हे करायला घ्यावे लागतात. आता इथं जाड पुडाची कढई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये थोडं तेल घेऊन छान थापून घ्यायचं. हे असं कढईवर थापलं की हे थालीपीठ खूप खुसखुशीत तयार होतं. तुम्ही नक्की करून बघा. आता इथं असे होल करून घेऊयात, म्हणजे सगळीकडून गॅसची स्टीम लागते आणि भाजून छान तयार होतं. आता हे थापून झाले, आपण गॅसवर ठेवूयात. हे भाजत असताना गॅसची आच एकदम मंद ठेवायची. मंद आचेवर हे भाजून घ्यायचं, वरून झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं हे थालीपीठ तयार होते. बघा, हे तयार आहे मस्त खरपूस भाजून. वाव! आता हे काढून घेऊयात. आता असेच राहिलेले करून घेते. हे तुम्ही दही किंवा सॉस कशासोबतही एन्जॉय करू शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.